मैं हूं रियाज शाह और आप देख रहे हैं स्टार न्यूज मालेगांव चैनल। आइए नजर डालते हैं कुछ खास खबरों।
Ladies and gentlemen, आपल्या समोर आहे the new grandly launched Victoris from Maruti Suzuki Arena. आपण ऐकूयात फीचर्स कारचे. Sleek and modern design, bold cut L E D D R Ls and headlamps, segmented red L E D tail lamps, aesthetic three-layered stitched dashboard, all-terrain all-terrain select, all new underbody S C N G, eight-way power winner seat, sorry, driver seat, ventilated front seat, smart power tailgates. आणि सगळ्यात प्रथम आपण आज जे लॉन्च करत आहोत ते म्हणजे A one two A D S ADAS. First time Maruti has introduced this feature in the car. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या नवीन गाडीसाठी. नवीन डिझाईन, नवीन कम्फर्ट आणि नवीन लुकमध्ये सादर आहे आपली विक्टोरिस.
नमस्कार मालेगावकर, मी गेल्या सात वर्षापासून शान ग्रुपमध्ये काम करत आहे.
एकदा टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
त्याच्यानंतरून मी इथे आपण मालेगावमध्ये मोठा मेगा इव्हेंट करत आहोत.
दिवस रात्र इथे मेहनत करून, इथे सगळ्या कार्स अरेंज करून, त्याच्या प्रत्येक कारचं प्रत्येक स्पेसिफिकेशन सांगून आपल्याला एक कार लॉन्चिंग बघायला मिळालेलं आहे.
यावेळेस यावेळेस मेगा इव्हेंटमध्ये आपण नवीन विक्टोरिस कार पण नवीन लॉन्च करतोय.
खरंच खूप खूप धन्यवाद सगळ्या तुमच्या टीमचा.
त्याच्यानंतर गेमिंग, त्याच्यानंतरून ॲरिनाच्या, नंतरून नेक्साच्या पण सात वेरियंट आपण सात गाड्या इथे इव्हेंटमध्ये लावलेल्या आहे, जसे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपले गेले बारा आउटलेट आहे. ते तुम्ही देवळा, सटाणा, कळवण जिथे पण असणार, मालेगावला आहे, संगमनेरला, आपण कुठं पण सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो कस्टमरच्या हिशोबाने. जर कस्टमरला गाडी हवी तर कस्टमर ग्रँड विटारा बघताय कुठे, जर कोणाची नीड्स आहे, तुम्ही येऊ नाही शकत आहे, जर कस्टमरला आमच्यापर्यंत येऊ नाही शकत आहे, तर आम्ही कस्टमरच्या घरापर्यंत पोहोचू शकतोय. त्याच्यामुळे कस्टमरला आता त्या ठिकाणी म्हणून आम्ही इथे मालेगावमध्ये मोठा इव्हेंट केलेला आहे. त्याच्यानंतरून आम्ही हाच इव्हेंट देवळाला पण करू शकतो, सटाण्याला पण करू शकतो. हा मी शान ग्रुप हा घरोघरी पुर पोचवायचा प्रयत्न करत आहे. त्याचे त्या देखील सर्व्हिस सेंटर पण सगळीकडे अवेलेबल आहे. मालेगावला आहे, देवळ्याला आहे, शहाद्याला आहे. तुम्ही इथून पुढे कुठं पण जाऊ शकता. तुम्हाला कुठ काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला शान ग्रुप हा सगळीकडे अवेलेबल होऊ शकतो. Thank you.
Malegaonkar, आपण आज येथे सर्व आलात तर तुमचं स्वागत आहे मालेगाव कार महोत्सव मध्ये. शान कार्स परिवारातर्फे आम्ही येथे कार महोत्सव आयोजित केला आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, मारुती सुझुकीचे भव्य दिव्य शोरूम मालेगावमध्ये शान कार्स इथे आपल्यासाठी अवेलेबल आहे. मालेगावमध्येच नाही तर पूर्ण कसमादेमध्ये सटाणा, कळवण, देवळा, नांदगाव, मनमाड येथेही आपल्या शाखा आहेत. आणि आपण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मारुती नेहमीच हा आपला जिव्हाळ्याचा ब्रँड आहे. मार्केटचा पन्नास टक्के शेअर आम्ही घेऊन चालतो. जर मार्केटमध्ये शंभर गाड्या विकल्या जाणार असतील तर त्यापैकी पन्नास गाड्या एकट्या मारुतीने विकल्या जातात. मारुतीकडे कारची खूप मोठी रेंज आहे. अल्टो पासून Alto, Celerio, S-Presso, WagonR, Swift, Dzire, Brezza, Eeco, त्यानंतर अर्टिगा आणि आता नवीनच आपली जी विक्टोरियस नवीन जी आहे, ही गाडी आपण लॉन्च केलेली आहे. तसेच मारुतीमध्ये व्हेरियंटमध्ये तुम्ही बघितलं, पेट्रोल व्हेरियंट अवेलेबल आहेत, सीएनजी व्हेरियंट आपल्याकडे अवेलेबल आहेत. ते इकॉनॉमिकली आपल्याला मायलेज चांगलं भेटतं आणि आपली जी पैशाची इकॉनॉमिकल ज्या बजेट आहे ते आपण सांभाळून या कार बनवलेल्या आहेत. त्यामुळे मारुती हा कस्टमरचा जिव्हाळ्याचा ब्रँड आहे. मारुतीमध्ये तुम्ही बघितलं तर एक ॲरेना सेगमेंटमध्ये सर्व कार आपल्याकडे अवेलेबल आहे. तसेच प्रीमियम कारसाठी नेक्सा SEGMENT अवेलेबल आहे आणि तसेच आपल्यासाठी कमर्शियलमध्ये सुद्धा मारुती उतरलेली आहे. कमर्शियलमध्ये कॅरी मध्ये आपण अवेलेबल होऊ शकतात. आणि सर्वात महत्वाचं, जीएसटी मध्ये सर्वात जास्त ज्या वाहनधारक का कमी केलेल्या आहेत प्राइस, त्यामध्ये मारुतीवर अग्रगण्य आहे. जेव्हापासून जीएसटी कमी झालं, कस्टमरचा फ्लो वाढलेला आहे. जीएसटी मध्ये मारुतीमध्ये एक एक लाखापर्यंत कस्टमर ऑफर धरून प्राइस कमी झालेल्या आहेत.
आपण जो विक्टोरिस या नवीन लॉन्च झालेल्या कारच्या उद्घाटन प्रसंगी जमलेलो आहोत. खरं तर कार म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना एक कुतूहल वाटत असतं. आपल्या घरामध्ये ज्यावेळेला कुठलेही वाहन येतं, वाहन हा आता एक नित्यनेमाचा किंवा आजच्या घडीला आपण जर विचार केला तर आपल्या जीवनाचा अगदी निगडीत असा विषय झालेला आहे. कारण ट्रान्सपोर्टेशन हे जे सेक्टर आहे ते आपल्या जी डी पीमध्ये जवळपास एक तृतीयांश वाटा आपला ट्रान्सपोर्ट सेक्टरचा आहे. म्हणजे ह्या ट्रान्सपोर्ट सेक्टरमुळे भारताचा जो जी डी पी आहे, जवळपास तेहतीस टक्के जी डी पी भारताचा ह्या ट्रान्सपोर्ट सेक्टरमध्ये आहे. त्यामुळे आपण ज्या वेळेला घराच्या बाहेर पडतो तर त्यावेळेला आपल्याला एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी किंवा मालाची इकडे एक- एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर वाहतूक करण्यासाठी वाहन हे अगदी निगडीच निगडीच गरज झालेली आहे. आणि आपण ज्या वेळेला बाहेर पडतो तर ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टमध्ये ट्रान्सपोर्ट सेक्टरमध्ये सेक्टरचा जर आपण विचार केला आणि त्यामध्ये पण प्रवासी कारचा जर विचार केला तर मारुती सुझुकीचा वाटा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आहे असं मला वाटतं. आणि कुणीही असा व्यक्ती नसेल की ज्याने मारुती सुझुकीच्या कारमध्ये बसण्याचा आनंद घेतला नसेल. कारण मला आठवतं, माझ्या लहानपणापासून मला ज्या वेळेला अल्टो अल्टोचं खूप अट्रॅक्शन होतं. त्यानंतर मारुतीचे जे Maruti hundred, Maruti Maruti one thousand, Maruti one थाउजंडचं पण मला खूप अट्रॅक्शन वाटायचं आणि त्यावेळेला मला वाटायचं की खरोखर आपण मारुतीमधून एखादी ड्राईव्ह घ्यायला पाहिजे. कारण त्यावेळेला म्हणजे मी माझ्या लहानपणी फक्त टाटा आणि मारुती ह्या दोनच कार मला माहीत होत्या. आता भरपूर कार येतात आणि जातात, परंतु लक्षात राहण्यासारखं किंवा आपल्या सामान्यांना परवडण्यासारखं किंवा सामान्यांना जे आवाक्यामध्ये आहे अशी जर कार म्हटली तर मारुती मारुती सुझुकीचं नाव आपल्याला प्रकर्षाने घ्यावंसं वाटतं. आणि मला खरोखर आनंद वाटतो की मी आज माझी जी पहिली कार होती ती पण मारुती सुझुकीची डिझायर होती आणि त्यामुळे त्या डिझायर डिझायर कारचा जो फील आहे तर त्या फील तो फील खरो खरोखर वेगळा होता. आणि त्यामुळे आता ज्या वेळेला मला हे नवीन कार या ठिकाणी लॉन्च होताना मला बोलवलं आणि या प्रसंगी माझा सन्मान केला किंवा आपल्याबरोबर एक हितगुज करण्याचं एक संधी मला मिळते. फक्त या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की आता भरपूर फीचर्स कारमध्ये आलेले आहेत. आपल्याला इतके फीचर्स कारमध्ये मिळतात की सगळे फीचर्स आपल्याकडून वापरून सुद्धा होत नाहीत किंवा सगळ्या फीचर्सची आपल्याला ओळख सुद्धा होत नाही. पूर्ण आपण पाच सात वर्ष ड्रायव्हिंग करत असतो तरी आपल्याला सर्व फीचर्स तिथे काय कुठले कुठले फीचर्स कारमध्ये आहेत ते आपल्याला समजतही नाही. परंतु मला प्रकर्षानं या ठिकाणी एवढंच सांगावं असं वाटतं की सीट बेल्ट हा जो फीचर आहे तर सीट बेल्टचा आपण प्रत्येकाने ड्रायव्हरने प्रत्येक ड्रायव्हरनेच नव्हे तर आता आपण दोन चार वर्षांपूर्वी सायरस मिस्त्री यांची जी घटना बघितली त्यावरून आपण जे मागे को को पॅसेंजर्स जे असतात तर त्यांनीही आपल्या सीट बेल्टचा वापर करणं फार गरजेचं आहे. कारण तो कारण आत्ता जर आपण परिस्थिती बघितली तर माणसांच्या पेक्षा पण वाहनांची संख्या जास्त झालेली आपल्याला दिसून येते. एका घरामध्ये जवळपास दोन वाहनं तर आता नक्कीच असतात. दोन काय, मला वाटतं एक कार असते, एक आपल्या लेडीजसाठी स्कूटर स्कूटर असते आणि एक मोटरसायकल, अशी तीन वाहनं तर आपल्या प्रत्येकाच्या घरी जवळपास सामान्य माणसांच्या घरामध्ये आता ही वाहनं दिसायला लागलेली आहेत. आणि ही वाहनं मला तर असं वाटतं की ही वाहनं ही रस्त्यावरची चालते बॉम्ब आहेत. कारण आता रस्त्यांची रुंदी जवळपास तेवढीच आहे आणि वाहनांची संख्या वाढते. त्यामुळे होतंय काय की अपघाताला आपण निमंत्रण देत आहोत, म्हणजे अपघात आपल्या अगदी घराच्या उंबऱ्यावर येऊन ठेपलेला आहे. तर अशा वेळेला आपण हे अपघात कसे कमी करता येतील त्याबाबत पण आपण विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे मला एवढंच सांगावंसं वाटतं की कारमधला जो सर्वात सेफ म्हणजे आपल्याला सेफ ठेवणारं जे फीचर आहे तर ते आहे सीट बेल्ट. आणि त्यामुळे कारमध्ये आपण ज्या वेळेला बसतो तर त्यावेळेला लगेचच प्रत्येकाने सीट बेल्टचा वापर करणं हे फार गरजेचं आहे. आणि सीट बेल्टवर पण समजा आपण जर सीट बेल्ट लावलेला नसेल तर एका फीचरवर दुसरं फीचर अवलंबून असतो. आता ह्या कारमध्ये पण मला वाटतं एअर बॅग दिलेली असेल तर एअर बॅग केव्हा उघडते, ज्या वेळेला आपला सीट बे सीट बेल्ट आपण बांधलेला असेल तर त्याच वेळेला एअर बॅग उघडते. त्यामुळे सीट बेल्ट हा खरोखर फार गरजेचा आणि आपल्याला वाचवणारा, आपल्या जीवाशी निगडीत असा विषय आहे आणि त्यामुळे सीट बेल्टचा वापर प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी कार कार चालक तर असतीलच, परंतु हेल्मेट हेल्मेट पण आपण वापरणं फार गरजेचं आहे. हेल्मेट आणि सीट बेल्ट हे दोघ हे दोन घटक आपल्याला अपघातापासून वाचवू शकतात आणि त्यामुळे याचा आपण खरोखर विचार करणं फार गरजेचं आहे. मारुती सुझुकीने हा जो कार मालेगाव कार महोत्सव भरवला आणि या कार महोत्सवामध्ये प्रत्येक कारची ओळख आपल्या सर्वांना करून दिली, त्याचे फीचर्स आपल्याला समजावून सांगितलेत आणि मला खरोखर आशा आहे, मी आशावादी आहे की ही जी कार आहे आपल्या सर्वसामान्यांना परवडणारी अशी कार आहे आणि मारुतीने या ठिकाणी एक वेगळे काहीतरी फीचर्स दिलेत असं मला आता प्रेसिडेंट जे आहेत त्यांनी सांगितलेत आणि या सर्व फीचर्सचा आपल्या सर्वांना एक आनंदाची अनुभूती आपल्याला या फीचर्समधून येईल असं मला वाटतं. या कारच्या लॉन्चसाठी किंवा उद्घाटनासाठी मी मारुती सुझुकीच्या या परिवाराला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि भारतीयांसाठी बनलेल्या एका सर्वात विश्वसनीय ब्रँड म्हणजे कारच्या विश्वास कार कार विश्वामध्ये मारुती हा रिलायबल कार म्हणून असा ब्रँड ओळखला जातो. तर या मारुती सुझुकीतर्फे एक नवीन गाडीचं जे आज या ठिकाणी लॉन्चिंग होत आहे, व्हिक्टोरिस, ही गाडी फक्त एक गाडी नसून ती मारुती सुझुकी या कंपनीने आता एक आपला जो आपण त्याला म्हणतो ना, एक स्टेप आता वर गाठलेली आहे, म्हणजे गेममध्ये अपग्रेड केलेलं आहे. भारतामध्ये सध्या बसेल आणि सी एन जीमुळे तुमचा जो कॉस्टिंग असणार आहे प्रवासाची, ती मायलेज चांगला मिळाल्यामुळे ती किंमत देखील प्रवासाची कमी होणार आहे.
यार वो है ना, हट जाता फट यार. अरे नहीं हो यार.
तसेच अनेक असे सेफ्टी फीचर्स, ॲडास असेल, त्याच्यामध्ये Three sixty degree camera असेल, असे अनेक फीचर्स मारुतीने या कारमध्ये देऊन एक आपली छाप कार कार विश्वावर त्या ठिकाणी सोडलेली आहे. या कारमध्ये जवळपास सगळे ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. तुम्हाला पेट्रोल हवी असेल, सी एन जी हवी असेल, ऑटोमॅटिक हवी असेल, हायब्रिड हवी असेल, सर्व ऑप्शन त्या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि सर्वसामान्यांना त्या ठिकाणी परवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरक्षिततेच्या बाबतीत कारमध्ये कुठलीही तडजोड केलेली नाही. अगदी ग्लोबल एनकॅप असेल किंवा भारत एनकॅप असेल, दोन्ही ठिकाणी फाईव्ह स्टार अशी सुरक्षा प्रण मानके मिळवणारी ही कार त्या ठिकाणी आज आपल्या समोर सादर होत आहे. आणि मारुतीच्या अनेक कार्सला प्रचंड डिमांड आहे. जर तुम्ही दर महिन्याचा कार विक्रीचा जर आकडा पाहिला तर टॉप टेन मध्ये कमीत कमी सात गाड्या मारुतीच्या असतात, मारुती सुझुकीच्या. दर महिन्याला कमीत कमी एक लाख चाळीस हजार गाड्या मारुती सुझुकीच्या विकल्या जातात. आणि दोन नंबरला जी कंपनी असते ती पंचेचाळीस हजार ते चाळीस हजारच्या आसपास असते. म्हणजे जवळपास नव्वद हजार ते एक लाखाचा डिफरन्स पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकामध्ये असतो. एवढी डिमांड मारुती सुझुकीच्या कार्सला त्या ठिकाणी आहे भारतीय बाजारपेठेत. आणि अशा भारतीय बाजारपेठेला एक विश्वसनीय कार सेफ्टी फीचर सहित, सर्व फीचर सहित मारुती सुझुकीने जी आज विक्टोरिसच्या रूपाने सादर केलेली आहे, मला विश्वास वाटतो की ही कार प्रचंड यशस्वी होईल भारतीय बाजारपेठेत आणि एक चांगला रिस्पॉन्स या कारला त्या ठिकाणी मिळेल. आपल्यासारख्या सर्व मान्यवरांचे मारुती सुझुकी आणि शान मोटर्स मालेगाव यांना आपण सर्वजण आजच्या निमित्ताने शुभेच्छा देऊया. आणि नुकताच सरकारने देखील जी एस टी कमी केल्यामुळे कारच्या किमती आता बऱ्यापैकी कमी झाल्या आहेत आणि त्यातही मारुती सुझुकीने जी एस टी सोबतच कंपनीकडूनही बऱ्याचशा ऑफर्स आणि किमतीमध्ये कमी कमी केलेल्या आहेत किमती, तर त्याचाही त्या ठिकाणी एक चांगला इम्पॅक्ट दिसून येतोय. ज्या दिवशी जी एस टी पहिल्यांदा कमी झाला बावीस तारखेला, जवळपास मारुतीने पंचवीस हजार कार एकाच दिवसामध्ये डिलिव्हर केल्या. हा त्यांचा पस्तीस वर्षातला एक रेकॉर्ड आहे. म्हणजे इतकं इतका उदंड प्रतिसाद सद्यस्थितीत कार सर्व मारुतीच्या कार्सला त्या ठिकाणी मिळतोय, या कारला देखील मिळेल. आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊया. मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्व मारुती सुझुकी परिवार जो मालेगावचा या ठिकाणी आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. प्रथमतः आपण या ठिकाणी या मारुती सुझुकी शानकार या मारुती परिवारामध्ये आलेलो आहोत. आणि का आलो त्याचं कारण जर पाहिलं, मी या परिवाराशी जवळजवळ वीस वर्षापासून जुडलेलो आहे. माझं मी वैयक्तिक म्हटलं म्हणजे मी कीर्तनकार आहे आणि किती केलं कमीत कमी म्हटलं तर रोजचा दोनशे ते तीनशे किलोमीटर, कमीत कमी तीनशे किलोमीटर माझा प्रवास असतो. आणि माझ्याकडं मारुतीची कार आहे वॅगनार. मी पाच वर्ष गाडी यूज करतो, परत शोरूमला जमा करतो आणि दुसरी गाडी घेऊन जातो. तर त्याच्यापेक्षा विशेष गोष्ट म्हणजे काय, प्रत्येक वेळा गाडी नवीन घ्यायला जात असताना मित्रपरिवार असतो, महाराज तुम्ही आता एवढे पैसे तुम्हाला येतात, तुम्ही आता ही नका ती गाडी घ्या. मग ते मला हुंडाईच्या शोरूमला घेऊन जातील, टाटाच्या शोरूमला घेऊन जातील, कुठल्या तरी वेगवेगळ्या शोरूमला घेऊन जातात. मी तिथं जातो, बसतो, गाडी बघतो, सर्व काही ऐकतो आणि जाऊन मात्र शानकारला जातो. शानकारला गेलो की तिथं सुद्धा अनेक गाड्या बघतो. प्रत्येक जण पोरं सांगणार, म्हणजे म्हणजे माझ्या मुली सुद्धा म्हणायला की पप्पा आपण गाडी तरी बदलली पाहिजे. अरे ठीक आहे, तिकडे गेलो आणि किती गाड्या बघितल्या, शेवटी वॅगनरला सेल मारतो आणि घरी घेऊन येतो. याचं कारण काय, पैसा कमी आहे म्हणून नाही, सर्वात महत्वाचा मुद्दा आहे माझा अनुभव चांगला आहे. मी मारुतीची वॅगनरच्या व्यतिरिक्त दुसरी गाडी वापरली नाही. मी आता आमचे कोकानी सिनियर कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपल शेवाळे सर याचे बसलेत, त्यांना मी मागे ब्रिझा गाडी घ्यायला लावली आणि त्यांच्या ब्रिझा आणि माझी वॅगनर. आताच एलिझाबेथ मॅडम विचारत होत्या प्रत्येकाला की तुमचा अनुभव सांगा. मॅडम आम्ही दहा मित्र परिवार एकत्र आणि मग म्हटलं फिरायला जायचं. आम्ही गाडीचं तपास केला की आपण भाड्याने गाडी लावायची आणि बघितलं गाडीचे एवढे रेट, म्हटलं कशाला पाहिजे भाड्याची गाडी, आपण आपल्या गाड्या करू. माझी वॅगनर आणि त्यांची ब्रिझा.
आप देख रहे हैं star news number one. Like करें, सब्सक्राइब करें. मैं हूं मोइन शेख.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें. हम।